नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सत्याग्रह तर विकासासाठी स्वच्छाग्रह महत्त्वाचा, पंतप्रधान. ईशान्य भारताचा विकास ही सरकारची प्राथमिकता असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. आपमधला अंतर्गत संघर्ष पुन्हा भडकला, अरविंद केजरीवाल यांनी मंत्र्याकडून दोन कोटी रुपये घेतल्याचा कपिल मिश्रा यांचा गंभीर आरोप. आम आदमी पक्षाच्या अडचणीत वाढ, भाजपा काँग्रेसकडून केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी. केंद्रीय निवडणूक आयोगानं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबतचा स्थिती अहवाल केला जाहीर, येत्या बारा तारखेला बोलावली सर्वपक्षीय बैठक. शेतकऱ्यांच्या नियोजनासाठी राज्य सरकार शेतमाल खरेदीचं हंगामपूर्व धोरण ठरवणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघ सहभागी होणार. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. शिलाँगमधील भारत सेवाश्रम संघाच्या शतक महोत्सवी कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झाले. या कार्यक्रमात मोदी यांनी स्वच्छतेचं आवाहन करत सेवाश्रमनं या दिशेनं काम करावं अशी सूचना केली. महात्मा गांधींच्या चंपारण्य सत्याग्रहाला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याचं सांगत देशाच्या स्वातंत्र्यासाठी सत्याग्रह तर देशाच्या विकासासाठी स्वच्छाग्रह महत्त्वाचा आहे असं ते म्हणाले.
महात्मा गांधी ने लोगों को स्वच्छता के प्रति जागरूक भी किया था. आपकी जानकारी में होगा कि पिछले महीने चंपारण सत्याग्रह की तरह ही देश में स्वच्छाग्रह का अभियान की शुरुआत की गई है. आजादी के लिए सत्याग्रह तो भारत के उज्जवल भविष्य के लिए स्वच्छाग्रह, यानी स्वच्छता के प्रति आग्रह. आज इस अवसर पर मैं स्वच्छाग्रह को भी आपकी साधना का, सेवा का अभिन्न अंग बनाने का आग्रह करना चाहता हूं.
स्वच्छ शहरांच्या क्रमवारीत ईशान्य भारतातली शहरं मागे आहेत याकडे लक्ष वेधत प्रत्येक नागरिक स्वच्छता दूत आहे, स्वच्छ भारत अभियानाचा सैनिक आहे. प्रत्येकानं वैयक्तिक आणि सामाजिक स्वच्छतेकडे लक्ष दिलं तर ईशान्य भारताचा निश्चितच विकास होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्वातंत्र्यानंतर ईशान्य भारताकडे दुर्लक्ष झाल्याचं सांगून इथल्या युवा शक्तीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संस्थेनं प्रयत्न करावेत असं आवाहनही त्यांनी केलं.
स्वतंत्रता के बाद इतने वर्षों में देश के इस क्षेत्र को संतुलित विकास नहीं हुआ है. अब केंद्र सरकार पिछले तीन वर्षों से अपने संपूर्ण संसाधनों से उत्तर पूर्व के संतुलित विकास का प्रयास कर रही है. पूरे इलाके में कनेक्टिविटी बढ़ाने पर भी जोर दिया जा रहा है. चालीस हजार करोड़ के निवेश से उत्तर पूर्व में रोड इंफ्रास्ट्रक्चर तैयार किया जा रहा है. रेलवे से जुड़े उन्नीस बड़े प्रोजेक्ट शुरू किए गए हैं. उत्तर पूर्व को उड़ान योजना से भी जोड़ा जाएगा. ये सारे प्रयास नॉर्थ ईस्ट को साउथ ईस्ट एशिया का गेटवे बनाने में मदद करने वाले हैं.
ईशान्य भारताचा विकास ही सरकारची प्राथमिकता असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधानांनी सेवाश्रमच्या शंभर वर्षांच्या जनसेवेचं कौतुक केलं. अध्यात्म आणि जनसेवा यांची उत्तम सांगड स्वामी प्रणवानंद यांनी घातली असं ते म्हणाले. संस्था आजही अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. संस्थेनं व्यापक जनसंपर्काचा उपयोग करून पर्यावरण रक्षण, प्लास्टिक मुक्ती, जलसंवर्धन, जलसंधारण यासारख्या कामांसाठी जनजागृती करावी असं आवाहन मोदी यांनी केलं. संस्थेनं एक नोंदवही बनवून त्यात उद्दिष्ट नमूद करावीत आणि ती कितपत पूर्ण होत आहेत याचा आढावा घ्यावा अशी सूचनाही त्यांनी केली. दिल्लीतलं आम आदमी पक्षाचं सरकार अंतर्गत संघर्षामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. मंत्रिमंडळातून हकालपट्टी केलेल्या कपिल मिश्रा यांनी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर आज गंभीर आरोप केले. दिल्ली सरकारमधले आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन यांनी अरविंद केजरीवाल यांना दोन कोटी रुपये दिल्याची घटना आपल्या डोळ्यासमोर घडल्याचं मिश्रा यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. केजरीवाल यांच्या नातेवाईकांसाठी पन्नास कोटी रुपयांच्या जमिनीचा सौदा करण्याकरता तडजोड केल्याचं सत्येंद्र जैन यांनी आपल्याला सांगितल्याचं ते म्हणाले.
मनी लॉन्ड्रिंग के मामले में, ब्लैक मनी के मामले में कई ऐसे जानकारियां हैं सत्येंद्र जैन जी के बारे में जो सबको मालूम है. किस प्रकार से जमीनों का मंत्री रहते हुए और मंत्री रहने से पहले किस प्रकार से बेटी को और रिश्तेदारों को पदों पर रखा गया. और माननीय सत्येंद्र जैन जी ने मेरे से खुद व्यक्तिगत तौर पर एक बात बताई कि अरविंद केजरीवाल जी के किसी सगे रिश्तेदार की जमीन के लिए पचास करोड़ की डील उन्होंने कराई है. मैंने ये बात भी अरविंद जी को जाके बताई तो उन्होंने कहा था उन्होंने कहा कि ये बात झूठ है और तुम्हें मुझ पर भरोसा होना चाहिए. तब मैंने कहा था कि मुझे आप पर आंख मूंद कर भरोसा है, लेकिन अपनी आंखों से कैश देखने के बाद चुप रहना मेरे लिए संभव नहीं था.
भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवल्यानंतरच मंत्रिपदावरून हकालपट्टी झाली असा आरोप मिश्रा यांनी केला. आज नायब राज्यपालांची भेट घेऊन त्यांना सर्व भ्रष्टाचाराची प्रकरणं अवगत केल्याचं कपिल मिश्रा या पत्रकार परिषदेत म्हणाले. घोटाळेबाजांवर कारवाईची मागणी केल्यामुळेच आपली मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात आली. राजकारणात अशा गोष्टी होतच राहतात असं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आपल्याला सांगितलं असा गौप्यस्फोटही त्यांनी यावेळी केला.
सत्येंद्र जैन जी को भी सर्टिफिकेट दिया जा रहा है ईमानदारी का, लेकिन कागज मैंने भी देखे हैं, अपने हाथों से उनको कैश लेते हुए मैंने देखा है. और कैबिनेट में दो साल होते हुए ऑन रिकॉर्ड दिल्ली के उपराज्यपाल महोदय को बयान देकर आया हूं और इसके बाद ए सी बी, सी बी आई सबको बताऊंगा जाकर उनके घर के अंदर कैश का लेन देन हुआ है, मैं बयान दूंगा. और सत्येंद्र जैन जी के जितने भी रिकॉर्ड है, मेरे को लगता है वो जनता के सामने लाने बहुत जरूरी है. क्यों सत्येंद्र जैन जी के भ्रष्टाचार को बचाने की कोशिश और खुद कैश लेने की क्या जरूरत आ पड़ी, ऐसा क्या प्रयोग था उस कैश का. आज दुख के साथ लेकिन इस संकल्प के साथ कि किसी भ्रष्टाचारी को नहीं छोड़ेंगे, जेल भिजवा के रहेंगे जिन्होंने कैश लिया, या तो वो बताएं कि वो पैसा कहां से आया, उस पैसे का हिसाब किताब दुनिया को दे.
दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी कपिल मिश्रा यांचे आरोप उत्तर देण्यालायक नाहीत असं म्हटलं आहे.
दिल्ली में लोग पानी को लेकर परेशान थे और एम एल ए खासतौर से खूब गालियां खा रहे हैं लोगों की. ये बात मैंने बताई थी कल उनको और उसके बाद उनसे कहा था कि अब मुख्यमंत्री जी मंत्रिमंडल में फेरबदल कर रहे हैं. अब उसके बाद आज जिस तरह के आरोप, बेबुनियाद आरोप उन्होंने लगाए, उसके बारे में अब मैं क्या कहूं, वो तो बात जवाब देने लायक भी नहीं है, कोई इस पर यकीन नहीं कर सकता. बहुत ही उलझलूल आरोप उन्होंने लगाए हैं, उनका कोई सिर पैर नहीं है, इसके बारे में इतना ही कहा जा सकता है, उसका कोई जवाब नहीं है.
या सर्व घडामोडींमुळे आम आदमी पक्षाच्या अडचणी वाढल्या आहेत. भाजपानं आम आदमी पक्षावर टीकेची झोड उठवली आहे. या सर्व प्रकरणांच्या चौकशीची तसंच अरविंद केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपानं केली आहे.
ये कपिल मिश्रा कल तक आम आदमी पार्टी की सरकार में मंत्री थे और आज अभी सदस्य हैं, उनको निकाला नहीं गया. उन्होंने जो आरोप लगाए हैं वो बहुत गंभीर हैं. उनके दो आरोप हैं. पहला आरोप ये है कि उन्होंने दूसरे मंत्री सत्येंद्र जैन को मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल को दो करोड़ रुपया देते देखा और खुद अपनी आंखों से देखा. और दूसरा उनका आरोप है कि उन्होंने अरविंद केजरीवाल के सगे रिश्तेदार के लिए सत्येंद्र जैन ने पचास करोड़ की एक डील करवाई है. तो ये दोनों आरोप उन्होंने लगाए हैं. तो मैं समझता हूं इसके बाद अरविंद केजरीवाल जी को गिरफ्तार कर लेना चाहिए, उनको अपने पद से हट जाना चाहिए और नहीं तो केंद्र सरकार को उनको बर्खास्त कर देना चाहिए. इतने गंभीर आरोप हैं ये जो कि उन्होंने उपराज्यपाल और कहा है कि एंटी करप्शन ब्रांच को भी वो दे रहे हैं.
काँग्रेसनंही आम आदमी पक्षावर टीकेची झोड उठवली आहे.
हम समझते हैं कि अब सही समय आया है जब अपने घर के लोगों ने आज भी कपिल मिश्रा एम एल ए हैं आम आदमी पार्टी के, रात तक मंत्री थे, कल जब उन्होंने सब साक्ष्य देने की बात की पदाधिकारियों के पास, तब उनको हटाया गया मंत्रिमंडल से। और जो अरविंद केजरीवाल जी और उनके जो बहुत सबसे निकट के नेता हैं, जो उप मुख्यमंत्री या और मंत्री के पद पर हैं, उन पर भी आरोप लगे हैं और सबकी सूक्ष्मता से जांच होनी चाहिए। और अरविंद केजरीवाल जी को निष्पक्ष जांच को ध्यान में रखते हुए मोरल ग्राउंड पे अलग हो जाना चाहिए अपने पद से।
छत्तीसगडमध्ये अटक करण्यात आलेल्या एकोणीस नक्षलवाद्यांपैकी नऊ जणांचा सुकमा इथं सीआरपीएफ अर्थात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांवर झालेल्या हल्ल्यात सहभाग असल्याचं उघड झालं आहे. या नक्षलवाद्यांना जिल्ह्याच्या विविध भागांतून अटक करण्यात आली. केंद्रीय राखीव पोलीस दल, कोब्रा पथक आणि जिल्हा पोलिसांनी एकत्र घेतलेल्या शोध मोहिमेत या नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेले नक्षलवादी दंडकारण्य आदिवासी किसान मजदूर संघटनेचे सदस्य आहेत. कुकानर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दहा माओवाद्यांना अटक करण्यात आली. सुकमातील राष्ट्रीय महामार्गावर पोलिसांच्या गस्तीचं वाहन पेटवण्याच्या घटनेत त्यांचा हात होता. अटक करण्यात आलेल्या एकोणीस नक्षलवाद्यांना दंतेवाडा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. जम्मू काश्मीरचा प्रश्न केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदीच सोडवू शकतात असा विश्वास जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी व्यक्त केला आहे. मोदी सरकारला भक्कम बहुमत असून काश्मीर खोऱ्यात त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद मिळतो, त्यामुळे त्यांनी या प्रश्नाकडे त्वरित लक्ष द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. जम्मू इथं आयोजित एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि माजी मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या काळात काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न वेगानं चालले होते. मात्र त्यानंतर आलेल्या सत्ताधाऱ्यांनी ही प्रक्रिया पुढे नेली नाही अशी खंत मेहबूबा मुफ्ती यांनी व्यक्त केली. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यातल्या मीर बाजार इथं लष्कर ए तय्यबाच्या एका कुख्यात दहशतवाद्याला पोलिसांनी ठार केलं आहे. या चकमकीत एक पोलीस शहीद झाला असून तीन नागरिकांचा मृत्यू झाला आहे. ऑगस्ट दोन हजार पंधरा पासून फैयाज अहमद अश्वर उर्फ सेठा या दहशतवाद्याचा पोलीस शोध घेत होते. मात्र काल दहशतवादी आणि पोलिसांमध्ये झालेल्या चकमकीत फैयाज हा दहशतवादी मारला गेला. केंद्रीय निवडणूक आयोगानं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबतचा स्थिती अहवाल जाहीर केला आहे. सर्व राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्ष ही यंत्र आणि निवडणूक प्रक्रियेबाबत आज निवडणूक आयोगाकडे त्यांच्या प्रतिक्रिया सादर करणार आहेत. मतदान यंत्राबाबतच्या विश्वासार्हतेबाबत निवडणूक आयोग बारा मे रोजी सर्वपक्षीय बैठक घेणार आहे.
सौर ऊर्जा आणि विद्युतीकरणामुळे येत्या दहा वर्षात रेल्वेची एक्केचाळीस हजार कोटी रुपयांची बचत होईल असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं. आसाममध्ये गुवाहाटी इथं आयोजित एका कार्यक्रमात ते काल बोलत होते. देशात आतापर्यंत रेल्वे मार्गाचं बेचाळीस टक्के विद्युतीकरण झालं असून येत्या पाच वर्षात ते दुप्पट करण्याचं उद्दिष्ट आहे. यामुळे रेल्वेची कार्यक्षमता वाढून खर्चाची बचत होईल असा विश्वास प्रभू यांनी व्यक्त केला. आगामी वर्षामध्ये देशभरात एक हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्माण करण्यासाठी रेल्वे कटिबद्ध आहे असंही त्यांनी सांगितलं. बदलत्या भारताच्या आशा आकांक्षांची स्पंदनं टिपली तर बदलत्या भारताचे अनेक पैलू येत्या काळात प्रसार माध्यमांमधून पाहायला मिळतील असा विश्वास केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला. पुण्यात आज श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित ज स करंदीकर व्याख्यानमालेत बदलता भारत आणि प्रसार माध्यमं या विषयावर ते बोलत होते. देशातील जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक हाती सत्ता दिल्यामुळे प्रलंबित प्रश्न सुटत आहेत. तसंच विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांना अनेक बदल पाहायला मिळत आहेत असं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं. या नव्या बदलांचा उहापोह प्रसारमाध्यमांनी लोकांसमोर मांडला तर निश्चितच अधिक प्रगती होईल असा विश्वास प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला. राज्य सरकार शेतमाल खरेदीचं हंगामपूर्व धोरण ठरवणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. बुलडाणा इथं आयोजित जिल्हा आढावा बैठकीत ते काल बोलत होते. या धोरणामुळे सरकारकडून खरेदी करायच्या शेतमालाची माहिती शेतकऱ्यांना आधीच मिळणार असल्यामुळे त्याप्रमाणे नियोजन करायला शेतकऱ्यांना मदत होईल असं त्यांनी सांगितलं. जलयुक्त शिवार अभियानातल्या कामांचं जिओ टॅगिंग केल्यानंतरच ती कामं पूर्ण झाल्याचं समजण्यात येईल असं फडणवीस यांनी सांगितलं. बुलडाण्यातल्या गाडेगाव इथल्या शेतकऱ्यांशीही मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. राज्यातल्या खार जमिनीच्या सुधारणेसाठी पाच हजार कोटी रुपयांचा प्रकल्प राबवला जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. खारपाण पट्ट्यातल्या शेतीला डार्क झोनमधून बाहेर काढून शेतीची सुपीकता वाढवण्यावर राज्य शासनाचा भर आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या योजनेमुळे जमिनीचा पोत सुधारेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांनी सामुदायिक शेती केली तर राज्य शासनाच्या अनेक योजना एकत्रितपणे राबवता येतील अशी आशाही मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवली. दिल्लीतल्या तुघलकाबादमध्ये एका कंटेनर डेपोमधून झालेल्या वायुगळतीमुळे एका शाळेतल्या सुमारे चारशे पन्नास विद्यार्थ्यांना त्रास झाला आहे. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणातल्या दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिले आहेत. या प्रकरणाच्या न्यायालयीन चौकशीचे आदेशही त्यांनी दिले. पोलिसांनी या प्रकरणी एफ I R दाखल केला आहे. केंद्रीय आरोग्य मंत्र्यांनी नियुक्त केलेल्या एम्स या रुग्णालयातल्या पाच डॉक्टरांच्या पथकानं काल घटनास्थळाची पाहणी केली. संबंधित डेपोला कारणं दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. रुग्णालयात दाखल केलेल्या विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं.
राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव आणि तुरुंगात असलेले पक्षाचे माजी नेते शहाबुद्दीन यांच्यातल्या संवादाची ऑडिओ टेप खासगी वाहिनीवरून उघड झाल्यानंतर भाजपानं बिहार सरकार आणि लालू प्रसाद यादव यांच्यावर जोरदार टीका केली आहे. लालू प्रसाद यांच्याविरुद्ध या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात यावा अशी मागणी भाजपाचे नेते सुशीलकुमार मोदी यांनी केली. लालू प्रसाद यांना शहाबुद्दीन काही निर्देश देत असल्याचं या टेपमध्ये स्पष्ट होत आहे. लालू प्रसाद आणि शहाबुद्दीन यांची ही ऑडिओ टेप समोर आल्यामुळे बिहार सरकार गुन्हेगारांना प्रोत्साहित करून त्यांच्या तालावर सरकार चालवत असल्याचा आरोपही भाजपानं केला आहे. गेल्या अडीच वर्षात मोबाईल बनवणाऱ्या अनेक कंपन्या भारतात आल्या असून लवकरच आपला देश मोबाईल हब बनेल असा विश्वास केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केला. दिल्लीत आयोजित राष्ट्रीय दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान संस्थेच्या नव्या इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. मोबाईल बनवणाऱ्या बहात्तर कंपन्या भारतात आल्या आहेत, त्यात नोएडा आणि ग्रेटर नोएडामध्ये एकूण बावीस कंपन्या आहेत असंही प्रसाद म्हणाले. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून महिला बचत गटाचं काम डिजिटल करण्यासाठी उस्मानाबादमधल्या महिला आर्थिक विकास महामंडळ आणि हक्कदर्शक एम्पॉवरमेंट सोल्युशन यांनी पुढाकार घेतला आहे. या उपक्रमातून तीस हजार महिला इंटरनेट साक्षर झाल्या असून शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांना घर बसल्या घेता येणार आहे.
एक महिला शिकली की संपूर्ण घर साक्षर होतं. सध्या स्मार्टफोन आणि इंटरनेटचा जमाना आहे, त्यामुळे बहुतांश गोष्टी इंटरनेटच्या माध्यमातून साध्य करता येतात. पण ग्रामीण भागातली लोकं, विशेषतः महिला, इंटरनेट साक्षरतेअभावी सरकारी योजनांपासून वंचित राहतात. हे लक्षात घेऊन महिला आर्थिक विकास महामंडळ आणि हक्कदर्शक एम्पॉवरमेंट सोल्युशननं इंटरनेट प्रशिक्षणाचा उपक्रम राबवला. यात दीड हजार महिला बचत गटाच्या एकोणीस हजार महिला आणि इतर अकरा हजार महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं.
तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण टाटा ट्रस्ट गुगल इंडियाच्या वतीनं इंटरनेट साक्षरता कार्यक्रम राबवला होता. त्याच्यामध्ये साधारणतः तीस हजार महिलांना आपण बचत गटाच्या महिलांना इंटरनेट काय आहे आणि त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा ह्याचं प्रशिक्षण दिलेलं होतं. आता त्याच महिलांना पुढे उत्पन्नाचा सोर्स म्हणून प्रत्येक महिलेला आपण एक मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल आणि एक टॅब उपलब्ध करून दिलेला आहे.
कि हर किसी को घर घर में उनसे जुड़ी हुई उनकी योग्यता के हिसाब से या योग्यता के अनुसार उनको सारी की सारी सरकारी योजनाओं की जानकारी उनको घर में मिल जाए.
ज्या काही स्कीम आहेत त्या सर्व स्कीम आम्हाला ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवता येतील आणि त्या महिलांना त्याचा लाभ देता येईल.
या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला एक अँड्रॉइड फोन आणि टॅब देण्यात आला. त्यामुळे मोबाईल ॲप आणि पोर्टलच्या माध्यमातून सरकारच्या विविध योजनांचा लाभ आता घरच्या घरी ऑनलाईन घेता येणार आहे.
शिवसेना हा सत्तेसाठी हपापलेला पक्ष नसून ती सर्वसामान्यांसाठी काम करणारी संघटना आहे, असं प्रतिपादन शिवसेना नेते आणि सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं. कोल्हापूर इथल्या शिवसेना शाखेच्या एकतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापूर इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सत्ताधाऱ्यांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता आयुष्यभर शिवसेनेतच राहू अशी शपथ घेण्याचं आवाहन शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी यावेळी शिवसैनिकांना केलं. भाजपाला सत्तेची सूज आली असून त्यामुळेच ते शिवसेनेला त्रास देत आहेत अशी टीकाही त्यांनी केली. तिहेरी तलाक रद्द करण्यासाठी देशभरातल्या मुस्लिम महिला रस्त्यावर उतरत आहेत. त्यांच्या समस्या सोडवून त्यांना न्याय मिळवून द्यायला हवा असं मत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी व्यक्त केलं. राज्य महिला आयोग आणि भारतीय मुस्लिम महिला आंदोलन यांनी काल संयुक्तपणे तिहेरी तलाक या मुद्द्यावर पीडित महिलांच्या समस्या आणि उपाययोजना असं चर्चासत्र आयोजित केलं होतं. त्यावेळी त्या बोलत होत्या. तोंडी तलाक, हलाला आणि बहुपत्नीत्व अशा अनेक समस्यांचा मुस्लिम महिलांना त्रास होत असून त्याच्या अनेक तक्रारी महिला आयोगाकडे येतात. ही कुप्रथा बंद होण्यासाठी कायद्यासोबतच समाजाची मानसिकता बदलणं आवश्यक आहे असं रहाटकर म्हणाल्या. यावेळी नूरजहा, साफिया नियाज, खातून शेख, मुमताज या समाजक्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांनी आपले विचार व्यक्त केले. केदारनाथ दर्शनासाठी गेलेल्या अमरावतीच्या नऊ भाविकांचा काल अपघाती मृत्यू झाला. गंगोत्री केदारनाथ मार्गावरील टेहरी जिल्ह्यातल्या चंगोरा गावाजवळ वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला. इंग्लंडमध्ये होणाऱ्या आयसीसी चॅम्पियन्स करंडक स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघ सहभागी होणार असल्याचा निर्णय आज भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं घेतला. नवी दिल्लीत आज बीसीसीआयची विशेष सर्वसाधारण सभा झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. बीसीसीआयच्या प्रशासकीय समितीनं आयसीसीला कायदेशीर नोटीस पाठवण्याची सूचना केली होती, मात्र अशी कोणतीही नोटीस पाठवली जाणार नसल्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या स्पर्धेसाठी येत्या अठ्ठेचाळीस तासात भारतीय संघाची निवड अपेक्षित आहे. उझबेकिस्तानमध्ये ताश्कंद इथं सुरू असलेल्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या शिवा थापा आणि सुमित सांगवाननं रौप्य पदक जिंकलं आहे. साठ किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत तो यजमान देशाच्या एलनूर अब्दुरायमोकडून दुखापतीमुळे पराभूत झाला. चौथ्या मानांकित शिवानं दुसऱ्या मानांकित एलनूर विरुद्ध चांगली सुरुवात करून आघाडी घेतली, मात्र पहिली फेरी संपायला काही सेकंद उरली असतानाच प्रतिस्पर्ध्याच्या एका ठोशानं शिवाच्या डोक्यावर जखम झाल्यानं पंचांनी लढत तिथेच थांबवली. त्यामुळे एलनूर विजयी घोषित होऊन शिवाचं सुवर्णपदक थोडक्यात हुकलं. शिवाचं लाईट वेट अर्थात साठ किलो गटातलं हे पहिलंच आंतरराष्ट्रीय पदक आहे. याआधी गेल्या वर्षी डिसेंबरपर्यंत तो बँटम वेट अर्थात छप्पन्न किलो वजनी गटात खेळत होता.
एक्क्याण्णव किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत सुमित सांगवान अव्वल मानांकित मुष्टीयोद्ध्याकडून पराभूत झाला. बिगर मानांकित सुमितला या लढतीत डोकं वर काढण्याची संधीच मिळाली नाही. त्याचं आतापर्यंतचं हे पहिलं आंतरराष्ट्रीय पदक आहे. मलेशियात इपोह इथं झालेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ग्रेट ब्रिटननं गतविजेत्या ऑस्ट्रेलियाचा पराभव करत तब्बल तेवीस वर्षांनी अजिंक्यपद पटकावलं. इंग्लंडनं ऑस्ट्रेलियाचा चार तीन असा पराभव केला. या स्पर्धेत भारतानं कांस्य पदक पटकावलं. तिसऱ्या आणि चौथ्या स्थानासाठी काल झालेल्या लढतीत भारतानं न्यूझीलंडला चार शून्य असं हरवलं. रुपिंदर पाल सिंग या पेनल्टी कॉर्नर तज्ज्ञानं दुसऱ्या सत्रात पेनल्टी कॉर्नरवर दोन गोल झळकवून भारताला मजबूत आघाडी मिळवून दिली. नंतर चौथ्या सत्रात सुरुवातीला एस व्ही सुनीलनं आणि खेळ संपायला थोडा वेळ शिल्लक असताना तलविंदर सिंगनं मैदानी गोल करत भारताला चार शून्य असा दणदणीत विजय मिळवून दिला. हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात राज्यात दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गडगडाटी वादळ तर विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यताही व्यक्त करण्यात आली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सत्याग्रह तर विकासासाठी स्वच्छाग्रह महत्त्वाचा, पंतप्रधान. ईशान्य भारताचा विकास ही सरकारची प्राथमिकता असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. आपमधला अंतर्गत संघर्ष पुन्हा भडकला. अरविंद केजरीवाल यांनी मंत्र्याकडून दोन कोटी रुपये घेतल्याचा कपिल मिश्रा यांचा गंभीर आरोप. आम आदमी पक्षाच्या अडचणीत वाढ, भाजपा काँग्रेसकडून केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी. केंद्रीय निवडणूक आयोगानं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबतचा स्थिती अहवाल केला जाहीर. येत्या बारा तारखेला बोलावली सर्वपक्षीय बैठक. शेतकऱ्यांच्या नियोजनासाठी राज्य सरकार शेतमाल खरेदीचं हंगामपूर्व धोरण ठरवणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या आयसीसी चॅम्पियन्स करंडक स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघ सहभागी होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.